छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या तसंच इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर करण्यात आलाय. प्रशांत कोरटकरला 5 दिवस पोलीस कोठडी आणि नंतर 10 दिवस न्यायालयीन कोठडी दिली होती. 30 मार्च रोजी कोल्हापूर कनिष्ठ न्यायालयानं त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं त्याचा जामीन आता मंजूर केलाय. prashant koratkar याच्या वकिलांनी कुठल्या अटी आणि शर्तींवरती हा जामीन मंजूर करण्यात आलाय त्याबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर जामीन मिळाला असला तरी पुढचे काही दिवस prashant koratkar याला तुरुंगातच राहावं लागणार आहे, त्याचं काय कारण आहे ते सुद्धा त्यांनी याच्यामध्ये सांगितलंय.
यांचा आज आपण जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केलेला होता. त्यामध्ये मेहरबान कोर्टानं आता आज ऑर्डर केलेली आहे कश्यप साहेबांनी, तर त्याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशन घालून तो आमचा अर्ज अलाउड केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर 50,000चा जो काय जामीन मुचकला आहे तो जामीन देण्यासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात दुसरी कंडिशन जी आहे की ज्या ज्या वेळा इन्व्हेस्टिगेशनच्या दरम्यान ज्या ज्या वेळा जुना राजवाडा पोलीस स्टेशन prashant koratkar यांना बोलवेल त्या त्यावेळा त्यांनी जुना राजवाडा पोलीस स्टेशनला हजर राहण्याबद्दलचा एक त्याच्यामध्ये कंडिशन मेन घातलेली आहे. तसेच कुठल्याही विटनेसला टॅम्पर करायचं नाही किंवा थ्रीट करायचं नाही किंवा जे फिर्यादी आहेत त्यांना देखील कुठल्याही पद्धतीचा त्रास द्यायचा नाही, अशा पद्धतीचे एक कंडिशन त्यामध्ये घालून आम्हाला हा जामीन दिलेला आहे.
खरं तर आता आता कारण आता 5:15 वाजले आहेत.
साधारणतः prashant koratkar कधीपर्यंत बाहेर पडतील आणि काय नेमकी प्रोसेस असणार आहे?
ही सगळी कागदोपत्री प्रक्रिया आज पूर्ण होऊ शकते का? काय नेमकं?
आम्ही आता तरी कोर्टाकडे आम्ही सध्या तरी कॅश बेलसाठी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ते कोर्टाच्या ड्यू प्रोसेसमध्ये आहे. आता काही ऑर्डर येईल त्याच्यावरती, त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.
या सगळ्यावर इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणालेत बघूया.
खरं तर ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्याबद्दल वक्तव्य केलेले आहे, त्या केलेल्या वक्तव्यांना क्षमा नाही असं माझं मत आहे. आणि आज जो जामीन न्यायिक प्रक्रियेतून मिळालेला आहे की जी प्रक्रिया चालली त्याच्यामुळं ते चाललेलं आहे, भारतीय संविधानानुसार न्यायाच्या ह्याच्यानुसार चाललेलं आहे. पण त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि 3 वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी. तर माझी आपल्या माध्यमातनं राज्यकर्त्यांना विनंती आहे की shivaji maharaj, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल असं आक्षेपार्ह नीच वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला ही जास्तीत जास्त शिक्षा दिली गेली पाहिजे आणि याच्यासाठी कायद्यामध्ये तरतुदी वाढवल्या पाहिजेत. या निमित्तानं मला हे एक सांगायचं
5:30 वाजेपर्यंत खरं तर पैसे भरायचा वेळ असतो, 5:45 वाजले. पैसे भरायची प्रोसेस आता कोर्टामध्ये चालू आहे. याच्याकडे कशा पद्धतीने पैसे
आहे. ते आता कोर्टाच्या प्रोसेसप्रमाणे ते बघतील सगळा विषय काय चालला आहे तो, आणि जे योग्य पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ते व्हावं. ज्या अटी शर्ती न्यायालयानं घातलेल्या आहेत त्या अटी शर्ती चं पालन कसं होईल यावर सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. आणि पुढं जाऊन माझ्या काही अजून प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत. त्यानं ज्यावेळेला फोन केला त्यावेळेला त्याच्याबरोबर कोण होतं, माझा नंबर त्यांना कुणी दिला, तो एकटाच आहे का आणि त्याच्याबरोबर त्याला वाचवणारी काही यंत्रणा आहे का, याचा सुद्धा शोध शासनकर्त्यांनी आणि पोलीस दलांनी घ्यावा अशी माझी ही मागणी पहिल्यापासून आहे आणि ती कायम राहणार आहे.